नमस्कार मित्रांनो, मी राज चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आता तो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाचा आहे, Google camera द्वारे फोटो शेअर करणे. बघा मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की तुम्हाला मी काही फोटो दाखवतो, बघा काही दाखवतो आणि ते जे फोटो आहेत बघा, काही माझ्याकडे फोटो आहेत Google camera द्वारे जे फोटो आहे मी काढले आणि शेअर केलेले. बघा आता हा फोटो बघा, आता इथे बघा मी ज्या जिथून शेअर केला आहे तिचं नाव आलं आहे, महाराष्ट्र पिनकोड आला आहे, त्यानंतर इथे अक्षांश रेखांश आला आहे, तारीख आली आहे, डेट आला आहे. बघा इथे A M G M T पाच तीस अशा प्रकारे आलं. आणि ह्या Google map camera आहे बघा इथे G P S Google map camera द्वारे हा फोटो मी शेअर केलेला आहे. तर मित्रांनो बघा, आता असे जे फोटो आहेत, ऑफिशियल जेव्हा फोटो तुम्ही पाठवता, एखाद्या कार्यक्रमाचा फोटो म्हणा किंवा कोणताही फोटो म्हणा, तेव्हा काय होतं की अशा प्रकारचे जे फोटो आहेत, अशा प्रकारचे फोटो शेअर करणे खूप अशी पद्धती झाली आहे आणि अशा प्रकारचे जे फोटो आहेत ते तुम्हाला मागितले जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारचे फोटो कसे शेअर करायचे हा एक महत्त्वाचा विषय आहे. याकरता आपल्याला काय करावं लागेल हे महत्त्वाचं आहे. आता आम्हाला सुरुवातीला खूप दिवसापूर्वी जेव्हा सांगितलं की पर्यवेक्षण यंत्रणेने अशा प्रकारे तुम्ही फोटो काढून शेअर करा, तर आम्हाला खूप म्हणजे असं शोधायला लागलं कुठं असते काय असते, आणि जेव्हा माहीत पडलं तेव्हा आम्ही इतरांना शेअर करण्याचा प्रयत्न केला. आताही तोच प्रयत्न आहे की नेमका अशा प्रकारचा फोटो कशा प्रकारे शेअर करायचा. याकरता बघा जी पी एस मॅप, बघा हे एक Google कॅमेऱ्याचं एक ॲप आहे जी पी एस मॅप. हे बघा इथे तुम्हाला इथे लोगो दाखवला आहे, ते ॲप आपल्याला डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर बघा आता ॲप डाउनलोड केला आहे, माझ्या मोबाईलमध्ये ॲप आहे ते ऑलरेडी मी डाउनलोड करूया. बघा इथे जी पी एस मॅप आहे ते लिहिलेलं आहे, त्यावर मी क्लिक करतो आणि क्लिक केल्यानंतर मला काय काय फोटो शेअर करायचा आहे. आता मग मी आता इथे फोटो काढणार आहे. बघा आता मी नंतर बघा इथे सेव्ह झालेला आहे. आता बघा आता इथे गेटचा फोटो निघाला आहे आणि तो गॅलरीमध्ये सेव्ह झाला आहे. आता मी तो कुठे आहे बघा, आता मी जिथे फोटो सेव्ह होतात तिथे जातो आणि तो फोटो इथे बघतो. बघा, आता इथे माझ्या कॅमेऱ्यामध्ये जो फोटो गॅलरी आहे त्या गॅलरीमध्ये आताचा इन्स्टंट जो फोटो तीन वाजून सतरा मिनटाचा शे इथे सेव्ह झाला आहे, आपोआप सेव्ह होतो. इथे सेव्ह आपोआप होतो. आता मला इथे शेअर करायचा आहे, तर मी शेअरवर क्लिक केलं आणि शेअरवर क्लिक केलं केलं आणि व्हॉट्सअपवर गेलो आणि व्हॉट्सअपवर गेल्यानंतर मला ज्याला शेअर करायचा आहे, समजा तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा तुमचे काही इतर ज्यांना फोटो मागितला आहे त्यांना तुम्ही इथे शेअर करू शकता. तर मित्रांनो बघा, इथे लोकेशन आली आहे, त्याच्यानंतर इथे पिनकोड आला आहे, इथे अक्षांश रेखांश आला आहे आणि सर्व काही या फोटोमध्ये आले. आणि असे फोटो जास्त आजकाल शेअर केले जातात आणि ऑफिशियल असेच फोटो जास्त मागितले जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक सुंदर अशा आयडिया आहे, तुम्हाला माहीत असेल, नसेल तर शिका, मित्रांना सांगा आणि अशा प्रकारचे जे Google मॅपद्वारे फोटो शेअर करणे शिका. तर भन्नाट अशी छान असा आयडिया आहे. काही काही जणांना माहीत नसेल, ज्यांना मोबाईलचा जास्त वापर करतात त्यांना माहीतच असेल अशा प्रकारचे फोटो शेअर करतात किंवा त्यांना इतरसुद्धा पद्धती मा माहीत असेल, पण ही सोपी पद्धती आहे. याद्वारे तुम्ही अचूक असे फोटो शेअर करू शकता. तर मित्रांनो, नक्की या पद्धतीचा वापर करा. धन्यवाद.